मिरजेत डॉक्टर अमनापुरे हॉस्पिटलची तोडफोड केल्याप्रकरणी आठ ते नऊ जणांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वैद्यकीय साहित्य आणि मालमत्तेचं लाखोंचं नुकसान झालेलं आहे. मिरज शहरातील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश अमनापुरे यांच्या स्वप्नील बाल रुग्णालय येथे उपचारासाठी आणलेले बाळ दगावल्याने रात्री काही लोकांनी जमाव करून डॉक्टर अमनापुरे यांना मारहाण करून रुग्णालयातील वैद्यकीय साहित्य तसेच मालमत्तेची तोडफोड केली. या प्रकरणी डॉक्टर प्रकाश अमनापुरे यांनी महात्मा गांधी चौकी पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे. या हल्ल्यात डॉक्टरचे केबिन, दरवाजा, कॉम्प्युटर, बाळाचे वजन करण्याचे मशीन असे एक लाखांचे नुकसान झाले आहे. हा सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला आहे. या प्रकरणी मुस्ताक शेख राहणार SANGLI आणि त्यांच्यासोबत आलेल्या सात ते आठ जणांच्यावर अ, दोन दोन हजार दहा मेडिकल ॲक्टनुसार कारवाई गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबद्दल अधिक तपास महात्मा गांधी चौकी पोलीस करत आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.